अभ्यास अठरावा, रचनानुवाद कौमुदी, त्याचे वाक्य आपण पाहत आहोत. वाक्य पहिलं, यहा एक बालक है. यहा इथे एक मुलगा आहे. अत्र एकः इथे, एकः बालकः अस्ति, इथे एक मुलगा आहे. दुसरं, वहा एक बालिका आहे. वहा तिथे एक मुलगी आहे. तत्र एका बालिका अस्ति. मग एकः पुल्लिंग असल्यामुळे, बालकः पुल्लिंग असल्यामुळे एकः, बालिका स्त्रीलिंग असल्यामुळे एका. वहा एक बर्तन है. तत्र तत्र एकम पात्रम.
एक एक
आता पात्रम शब्द एक स्वतंत्र आलाय का नाही? पण एक आल्यामुळे आपण काय केलं?
हो.
एकम पात्रम. दोन असतील तर द्वे पात्रे, त्रीण तीन असतील तर त्रीणी पात्राणी. मग ते बदलत जाईल कारण की पात्र शब्द स्वतंत्र आलेला आहे. तत्र एकम पात्रम अस्ति. आणि तुम्ही सगळे ज्ञानाचे पात्र आहात असं ज्यावेळी म्हणतो त्यावेळी एक वचन का बहुवचन? तुम्ही सगळे ज्ञान पात्र आहात. यू हा, यूयम
विशेषण म्हणून आलंय.
विशेषण.
ज्ञानपात्रम, तिथं बहुवचन होणार नाही. ठीक आहे, तुम्ही सगळे एका ज्ञानासाठी पात्र आहात. चलो, वो एक बालक और एक लड़की को ये पुस्तक दो. त्वम एका मुलीला आणि एका मुलाला ये ही सगळी ही सगळी पुस्तकं दे. त्वम, आता देण्याची क्रिया असल्यावर कुठली विभक्ती होते तुम्हाला माहिती आहे, चतुर्थी. एकस्मै बालकाय एकस्यै बालिकायै बालिकायै एतानि हि पुस्तकानि यच्छ. ठीक आहे, काही वेगळं वापरायचंय नाही. त्वम, आता तू दिलेला नाही त्यांनी आपल्याला, पण आपण तो घेतलेला आहे, कारण की वाक्यावरून कळतंय की एका मुलाला एका मुलीला पुस्तक दे म्हणजे कोणी दे? तू दे. हम्म. एक बालक और एक बालिका की पुस्तके यहाँ है. एकस्य, आता संबंध सांगतात बालकाचा आणि पुस्तकाचा. एकस्य बालकस्य एकस एकस्याः बालिकायाः
हम्म.
पुस्तके, पुस्तकानी अत्र इथे आहेत, संती. अनेक असल्यामुळे संती. सहावं, एक विद्यालय में मैं पढ़ता पढ़ता हूँ, एक पाठशाला में वह पढ़ती है. एका विद्यालयात मी म्हणजे मुलगा आणि एका विद्यालयामध्ये मुलगी अभ्यास करते, शिकते. एकस्मिन विद्यालये, कारण की विद्यालय सप्तमी असल्यामुळे एक शब्दाची झाली सप्तमी. एकस्मिन विद्यालये अहम पठामी, मी अभ्यास करतो. आणि एकस्याम, एकस्याम विद्यालये सा पठती. च, च शेवटी. आणि दुसऱ्या शाळे एकस्याम पाठशालायाम म्हणून मी एकस्याम केलं. तेच म्हटलं चुकलं कसं काय. एकस्याम पाठशालायाम, पाठशाला स्त्रीलिंग शब्द असल्यामुळे एकस्याम, विद्यालय पुल्लिंग असल्यामुळे एकस्मिन. चलो पुढे. अ,
तुम सारे एक मात्र.
तुम सारे विद्याओं के एक पात्र हो, एक मात्र, एक मात्र पात्र हो, सॉरी. तुम्ही सगळे विद्यांचे एक मात्र पात्र आहात. मग आता या ठिकाणी बहुवचन येणार का एक वचन? तुम्ही सगळे, तुम, ओ त्वम,
एक मात्र ना पात्र.
त्वम अ, सगळ्या विद्यांचे, विद्यांचे सर्व विद्यानाम एक मात्रम पात्रम अस्ति.
विद्या.
कारण की तू आहे, तू काय सगळ्या विद्यांचा पात्र आहेस.
हम्म, असत.
पात्र स्वतंत्र आलाय असं म्हणून जरी तुम्ही घेतलं तरी पण चालेल. हा, आठवा.
सारे.
तुम सारे, ऐका ऐका, तुम सारे ज्ञानों के स्थान हो.
हम्म,
तुम सारे, यूयम ज्ञानपात्रम, ज्ञानस्थानम. काय येणार आता इथे? ज्ञान, तुम सारे ज्ञानस्थानम. आता स्थानम शब्द जोडून आलेला आहे म्हणून काय होणार? यूयम ज्ञानस्थानम स्थ. अस्ति स्थः संती आपण पाहिलेलं आहे. असी स्थः स्थ. यूयम ज्ञानस्थानम स्थ स्थ. तुम्ही सगळे ज्ञानाचे स्थान आहात. मग तुम्ही सगळे अनेक ज्ञानाचे स्थान आहात का? नाही, एकाच ज्ञानाचे. तुम्ही ज्ञानाचे सगळे काय स्थान आहात. मग स्थान शब्द ज्ञानाला जोडून आला आहे म्हणून तिथे आपण केलं नपुंसकलिंग एकवचन.
सोपं. आप विद्या में प्रमाण है. आप भवान विद्यासु प्रमाणम अस्ति. तुम्ही काय एकटे आहात, तुम्ही एकटे काय सगळ्या विद्यांमध्ये प्रमाण आहात, म्हणून आपण केलं प्रमाणम. बहुवचनाचा संबंध नाही, कारण की आपण एका विषयीच बोलतोय. तुम्ही सगळे काय, तुम्ही सगळ्या विद्यांमध्ये तुम्ही प्रमाण आहात. यहाँ पर पांच बर्तन है. अत्र पंच, आता आपण बर्तनसाठी वेगळं घेऊ, भाजनानी, पंच भाजनानी संती. आता भाजन शब्द वेगळा आलेला आहे म्हणून आपण काय केलं, बहुवचन. का तर पंच, पाच म्हणजे बहुवचन आहे. वह स्पर्धा करेगा, संपलं ते. सह सह स्पर्धिष्यते, तो स्पर्धा करेल. बारा, वह शंका करेगा, सह शंकिष्यते.
शंकिष्यते. शंकिष्यते.
सं- शंकिष्यते, तो शंका करेल. बर, तेरा, हम्म, तू चेष्टा करेगा, त्वम चेष्
त्वं ना? चेष्टिष्यते.
नाही, शसे, त्वम आहे.
हा, सॉरी, हा.
हम्म, त्वम हेच लक्षात ठेवायचे, चेष्टिष्यसे. हम्म, चौदा, विद्या धर्म के लिए होगी.
शसे. विद
विद्या धर्मम कल्पते, म्हणजे विद्या धर्मासाठी
कल्पिष्यते येईल ना
कल्प
इथं? भविष्यकाळ.
होगी होगी हा कल्पिष्यते. विद्या धर्मम कल्पिष्यते, धर्माय यायला पाहिजे खरं तर. यांनी काय दिले कुठे कल्पिष्यते? हम्म, नाही, उदाहरण वाक्यामध्ये नाहीये. ठीक आहे, म्हणजे विद्या धर्मासाठी समर्थ आहे किंवा अ, विद्या धर्म के लिए काय म्हटलंय ह्यांनी, होगी म्हटलंय फक्त. ठीक आहे, विद्या धर्मासाठी आहे असा अर्थ घ्या, होईल, किंवा विद्या धर्मासाठी समर्थ आहे. या पाठामध्ये आपण कल्प कल्पतेचा अर्थ समर्थ असा घेतलेला आहे आपण.
सोपं होण्यासाठी.
मी काहीतरी कृप कृप वापरायला सांगितलंय काहीतरी.
हम्म, हा मग नाही नाही, कृप म्हणजे कृपच कल्पते होतं नियम लागल्यामुळे, म्हणून त्यांनी मूळ धातू दिलेला आहे.
असेल ना, विद्या धर्मासाठी असेल. हम्म म्हणजे तेच कल्पित.
ठीक आहे. चोर चोर भाग गया का गए जाएंगे, खूप आहेत. चौ चोराहा पलायिष्यन्ते, अनेक आहेत.
सर आवाज जातोय तुमचा.
चोर पळून जातील म्हणून चोराहा चौराहा असं पण आहे, दोन्ही दोन्ही आहेत.
जाईल.
सूर्य एक बार फिर चमकेगा. सूर्य
सर आवाज जातोय तुमचा, आवाज ब्रेक होतोय.
ब्रेक होते, इंटरनेट आहे ना, आहे. आता येतोय? हम्म.
हो सर, बरोबर येतोय आवाज.
हा.
हा,
आम्हाला व्यवस्थित येतोय सर.
येतोय, येतोय.
ठीक आहे. पुन सूर्य एकवारम पुनः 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 द्योतिष्यते. एकवारम पुनः द्योतिष्यते, पुन्हा एकदा चमकेल. सतरा. हम्म, शिष्य कापेगा. काय? शिष्य वेपिष्यते. शिष्य थरथर कापेल. आमच्या कापायचो बाबा आम्ही. लडकी लज्जित होगी. कन्या त्रपिष्यते. त्रपिष्यते. एकोणीस. हम्म, वह सेवा करेगा, विद्या सीखेगा, वंदन करेगा, भिक्षा मांगेगा, प्रसन्न रहेगा, बढ़ेगा. वाह. सह सेविष्यते. विद्यां शिक्षिष्यते. शिक्षिष्यते. भिक्षा मांग मांगेगा, भीक मागेल. याचिष्यते. याचिष्यते. ठीक आहे. अजून काय करेल? प्रसन्न होगा, मोदिष्यते. आणि अं, बढ़ेगा, वर्धिष्यते.
तर वंदना करे करायला.
आणि वंदिष्यते.
घेतली.
वंदिष्यते.
वंदना करणार. सगळे नॉर्मलच आहेत. यतिष्यते, भाषिष्यते, याचिष्यते. ओके, सगळे नॉर्मल जातोय. च झालं. आणि एकदाच लिहायचं म्हणजे जर एकदाच लिहित असतो आपण किंवा मग सगळीकडेच लिहावं लागतं असं होतं. अं, मैं धन पाऊंगा पाऊंगा अहम धनम ल्यप ल्यप्स्य ल्यप्से. करेक्ट. ल्यप्से, कारण की हा वेगळा चालतो. ल्यप्से, अहम असल्यामुळे ल्यप्से. मैं धन पाऊंगा, पडूंगा. आधीच होतं अध्येष्यते, थोडा वेगळा चालतो. याचं उदाहरण मी तुम्हाला दिलं होतं, अठराव्या अध्यायामध्ये येतं. जो हे गीत या गीतेचा अभ्यास करेल, अध्येष्यते, तर अध्यक्षे, कारण की अहम आहे. अध्यक्षे मैं आनंद करूंगा. रंस्यते, रमरमती रमते ह्याचं रंस्यते होतं ब भविष्य काळामध्ये. मग ह्यांनी काय केलं, जे सी एस सी एस होतात ते वेगळे दिलेत, ईश्यचे वेगळे दिलेले आहेत. अशा प्रकारे म्हणजे मी धन प्राप्त करेल, मी अभ्यास करेन आणि मी आनंद घेईन. इक्कीस, एकविंशतिः. इन छात्रों में एकता है. इन छात्रों में, एतेषु छात्रेषु, मध्ये आल्यामुळे आपण केली सप्तमी. या मुलांमध्ये काय एकता आहे? छात्रेषु, एतेषु छात्रेषु, एकाचा शब्द गेलेला आहे, एकता अस्ति, एकता आहे. ये एक प्रकार से ही सब कार्य करते हैं. ये म्हणजे ते सगळी मुलं किंवा वहन ये, एते ही सगळी मुलं, एकधा एक प्रकार से, एकधा एक प्रकारानेच, एकसारखेच, एकधा एव कार्यम कुर्वन्ति, करोति कुरुतः कुर्वन्ति, बहुवचन असल्यामुळे म्हणजे एतेषु छात्रेषु एकता असते. या सगळ्या मुलांमध्ये काय एकता आहे. आणि ही सगळी मुलं एते एका प्रकारानेच काम करतात. एक एकधा एव कार्यम कुर्वन्ति. हम्म. बावीस.
एक स्थान पर, एकस्मिन स्थाने पर, एक बार में, एक बार में, एक
बेटी. एकांत में बैठा था.
वार,
बार में.
एका ठिकाणी एका वेळी, एक वारम, मैं अकेला, एक अहम अकेला, एकाकी, एकांते, एकांत में म्हणून एकांते अ, असीदत बसलो होतो.
मी.
असीदम. आता मी तुम्हाला घेऊन गेलो भूतकाळामध्ये. अपठत, अपठताम, अपठन, तसं अपठम होतं. अहम आल्यामुळे अपठच झालं अपठम. सीदतीचं होईल असिदम. हा, एकस्मिन स्थाने एकवारम अहम एकाकी एकांते असिदम. मी एका ठिकाणी एका वेळी एकटा एकांतामध्ये बसलेलो होतो. वहा तत्र, एक और से एका बाजूने, एक सिंह, एकः सिंहः, सिंहः आपहोचा आगच्छत. संपलं वाक्य. एकस्मिन स्थाने एका ठिकाणी, एकवारम एका वेळी, एकदा, अहम मी, एकाकी एकटा, एकांतामध्ये एकांते, असिदम बसलो होतो. तत्र तिथे, एका बाजूने एक सिंह आला. अशा प्रकारे हे वाक्य तुम्ही थोडंसं पाठ झाल्यानंतर हे सगळं बघा एकदा, धातू सगळे वाचा. आणि हे एकत एकधा एका प्रकाराने, हे ज्यावेळी द्विधा त्रिधा येईल ना तेव्हा अजून तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलेलं असणार आहे. ठीक आहे. एक मात्रम तर सोपंच आहे, एकच किंवा केवळ, एकवारम पण सोपं आहे, एकांतः पण सोपं आहे. एकविधः एकधा हे जरासं तुम्हाला पुढे अजून चांगल्या प्रकारे समजून येईल. हम्म, तर तुम्ही ते वाक्य पहा, आहेत सोपे, शेवटचे शेवटचे काही अवघड आहेत. अशा प्रकारे हा धडा संपलेला आहे. उद्या आपला बा एकोणीसाव्या धड्यात प्रवेश होईल. शांती शांती शांती.